गणेशोत्सव काळात सजावटीसाठी थर्माकॉलचे मखर, रॅपलिंग पेपर, मेटॅलिक पताकांचा वापर गणेश भक्तांकडून केला जातो. मात्र यंदा राज्य सरकारने प्लॅस्टिक व थर्माकॉलवर बंदी घातल्याने कलाकारांवर उपासमारीची वेळ आली असून विक्रेत्यांसह गणेश भक्तांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. प्लॅस्टिक व थर्माकॉल बंदीमुळे सिन्नरकरांना यंदा गणेशोत्सव इको फ्रेंडलीच साजरा करावा लागणार आहे. नैसर्गिक आणि पर्यावरणाचे संतुलन राखणारा उत्सव म्हणून सिन्नरकरांना आतापासून गणेशोत्सवाची तयारी करावी लागणार आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला अर्थातच 13 सप्टेंबरला घरोघरी आणि सार्वजनिक गणेश मंडळातर्फे बाप्पांची विधिवत स्थापना होणार आहे. थर्माकॉल मखर आणि देखावे व्यवसायामध्ये महाराष्ट्रात दरवर्षी अंदाजे 30 कोटी रुपयांची उलाढाल होते. मखर व थर्माकॉलची मंदिरे हाताने बनवायची असतात, त्यामुळे नोव्हेंबरपासूनच कामाला सुरुवात केली जाते. या व्यवसायात 40% अल्प उत्पन्न गटातील महिला आहेत, तसेच 90% मराठी भाषिक कलाकार आहेत. गणेश उत्सवाच्या अनुषंगाने त्यांना रोजगार उपलब्ध होतो. घरगुती व गणेशोत्सव मंडळाकडून आरासासाठी मखरसह सजावटीसाठी विविध प्रकारचे साहित्य वापरले जात होते. बाजारात मिळणाऱ्या सर्व प्रकारच्या प्लास्टिकच्या साहित्यांसह थर्माकॉलचे साहित्य व मेटॅलिक पताकांच्या विक्रीवर राज्य शासनाने बंदी घातली आहे. त्यामुळे विक्रेत्यांना जुन्या मालाचा साठा व गुंतवलेले भांडवल कसे वसूल करायचे हा प्रश्न पडला आहे. सिन्नर शहरातील मुख्य बाजारपेठ अथवा इतर ठिकाणच्या भागातील बाजारपेठा गणेश उत्सवापूर्वी सजावटीच्या साहित्यांनी सजलेले चित्र दरवर्षी नागरिकांना पाहावयास मिळते. मात्र यावर्षी सजावटीसाठी गर्दी होते की नाही याबाबत साशंकता आहे. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.